रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, हा डिसेंबर महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना जो आहे तो गीते गीता जयंतीचा पवित्र महिना मानला जातो. याच महिना महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली होती, तर पवित्र महिना आहे हा. तर आज आपण एक विश्व प्रार्थनेने या जो काही व्हिडिओ आहे त्याची सुरुवात करूया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओके, तर मंडळी पहा की आज आपण जी काही कंपनी अभ्यास करणार आहोत ती आहे कारट्रेड नावाची. आता कारट्रेड जी आहे ती तुम्हाला मला वाटतं का कारवाले आहे किंवा बाईकवाले आहे, ही कंपन्या म्हणजे आपण कुठली ज्या व्यक्तीने व्यक्तीच्या घरामध्ये आज कार आहे किंवा बाईक आहे तर असं जवळपास अशक्य आहे की त्या व्यक्तीने या कंपनीचा अभ्यास इनडायरेक्टली का म्हणा होईना केला केला नाही असं. ओके, तर कारट्रेड डॉट कॉम ही जी काही कंपनी आहे ती साधारण मार्केटमध्ये ऑगस्ट तेवीसमध्ये रजिस्टर्ड झालेली आहे. ओके, आणि साधारणतः मागच्या पंधरा वर्षापासून ही कंपनी जी आहे ती म्हणजे जो प्लॅटफॉर्म आहे तो मार्केटमध्ये लिंक्ड आहे, अवेलेबल आहे. ओके, आणि विनय सांघी हे ह्या याचे सध्याचे जे चेअरमन आणि एम डी मॅनेजिंग डायरेक्टर्स आहेत. ओके, आता या कंपनीचं जर काही फंडामेंटल्स आपण जर पाहायचं तर स्क्रीनरवर आपण जे डिटेल्स चेक केले तर चौदा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोडची ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे. ओके, याचा जर आजचा स्टॉक पी पाहिला तर थोडा हाय साईडला हा स्टॉक पी जातो, जवळ जवळपास तो एकोणऐंशीचा पी कंपनीला आज मिळालेला आहे. याचा दुसरा अर्थ असा असू शकतो की आता मार्केटने या कंपनीवर बराचसा विश्वास टाकलेला आहे, यांचा जो परफॉर्मन्स जो आहे त्याच्यावर मार्केट मार्केटचा विश्वास वाढलेला आहे असंही आपण एकीकडे म्हणू शकतो. ओके, याच्यानंतर आर ओ सी आणि आर ओ ई हे थोडेसे ॲव्हरेज आपल्याला दिसतात, म्हणजे साधारणतः सेव्हन पॉईंट फाईव्ह नाईनचा आर ओ सी आहे, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड, आणि R O E return on equity म्हणजे आपल्या इक्विटी होल्डर्सच्या कामाची, इक्विटी शेअर होल्डर्सच्या कामाची गोष्ट ती फक्त सध्या सिक्स पॉईंट टू फोर आहे आणि ही कंपनी याच्यामध्ये कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट करत आहे. लक्षात घ्या की आर ओ ई किती आहे हा महत्वाचा नाही, आर ओ ई पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये मूव्ह होतोय का हे पाहणं इथे फार महत्वाचं असतं आणि तो नक्कीच मूव्ह होतो आहे. ओके, याच्यानंतर एक अजून याच्यामध्ये तुम्ही जर प्रमोटर होल्डिंग पाहिलं तर ते फक्त झिरो पर्सेंट आहे, म्हणजे नो प्रमोटर्स याच्यामध्ये आहेत आणि जवळपास याचं मॅक्सिमम होल्डिंग जे आहे जवळपास साठ टक्क्यापर्यंत होल्डिंग हे एफ आय आय कडे आहे.
आणि यातही एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की एफ आय आयचं होल्डिंग जे आहे ते मागच्या एक ते दोन वर्षामध्ये वाढलेलं आहे या जे काही शेअर्समधलं. ओके, एफ आय आय आणि डी I कडे मेजर होल्डिंग आहे आणि पब्लिककडे होल्डिंग आहे, तर ते हळूहळू थोडंसं कमी होत आहे. ओके, तर हे याचे काही महत्वाचे बेसिक फंडामेंटल्स आपण याच्यामध्ये पाहिलेले आहेत. या कंपनीचं जे काही बिझनेस मॉडेल आहे ते नक्की काय आहे, तर पहा की याच्यामध्ये यांच्याकडे साधारणतः जवळपास आठ ते दहा ब्रँड्स आहेत असं मी म्हणेल. आणि यांचे मेन तीन जे बिझनेस रेव्हेन्यू मॉडेल्स जे आहेत, जे मेन बिझनेस जे जे काही त्यांचे स्रोत आहेत, तर ते आहेत की एक कन्झ्युमर ऑटो. तर कन्झ्युमर ऑटो म्हणजे काय की जे आपल्या तुमच्या माझ्यासारखे जे काही युजर्स आहेत ज्यांना जेव्हा कार खरेदी करायची वेळ येते किंवा बाईक खरेदी करायची वेळ वेळ येते, तर ते पहिल्यांदा आपण कुठे जातो, तर माझ्या माहितीनुसार पहिल्यांदा आपण कारवाले किंवा बाईकवाले किंवा कार ट्रेड यांसारख्या वेबसाईटवर आपण सर्च करतो की कोणत्या कोणत्या कार बिलो बिलो टेन लॅक किंवा below fifteen lakh, below five lakhs, जी काही आपले रेंज आहे त्याच्यानुसार आपण या पद्धतीने तिथे सर्च करू शकतो. आणि खूप चांगल्या पद्धतीची वेबसाईट आहे, खूप चांगल्या पद्धतीचं कम्पॅरेटिव्ह डेटा इथे आपल्याला मिळतो. म्हणजे मलाही आठवतंय की जेव्हा आम्ही आम्हाला कार खरेदी करायची होती तेव्हा आम्ही याच्यावर पूर्ण स्टडी अगोदर केला होता आणि नंतर इंडिव्हिज्युअल एक दोन डीलर्सला ज्या शॉर्टलिस्ट केल्यानंतर व्हिजिट केलं होतं. सो इनिशिएशन जी आहे ती म्हणजे जे काही थॉट्स आल्यापासून जे काही एक्झिक्युशन याच्यामध्ये हा मेजर रोल जे आहे ही वेबसाईट याच्यामध्ये निभावते. ओके, तर याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मेन युजर्स कोण असतात, म्हणजे त्यांचे जर ब्रँड्स पाहिले कार कन्झ्युमर ऑटोमध्ये, ओके, तर कारवाले, कार ट्रेड, बाईकवाले आणि ॲपश्युअर हे मेन याच्यामधले ब्रँड्स आहेत. आणि याच्यामध्ये मेन युजर्स कोण असतात तर आपल्या तुमच्या माझ्यासारखे रिटेल बायर्स, त्याचबरोबर डीलर्स आणि त्याचबरोबर ओईएम्स म्हणजे जे ओरिजिनल एंटिटी मॅन्युफॅक्चरर्स आहेत, म्हणजे जसं की टाटा मोटर्स आहे किंवा मारुती आहे यासारखे जे काही ओईएम जे आहेत तेही यांच्याबरोबर यांना पैसा पुरवतात. म्हणजे नॉट पैसा पुरवतात की त्यांची बेसिकली ही ॲडव्हर्टायझिंगच असते. जरी आपल्याला ती माहिती वाटते तरी ती कुठे ना कुठेतरी एक ॲडव्हर्टाईज असते. सो हे ओईएम आहेत किंवा डीलर आहेत तेही यांच्या त्यांचे कस्टमर्स आहेत. ओके, आणि यांना मॉनिटायझेशन कशा पद्धतीने याच्यामधून केलं जातं तर ॲड्स आहेत, वेगवेगळ्या लीड्स जनरेशन, म्हणजे कोणाला कार खरेदी करायची तर डेफिनेटली लीड जनरेशन होते, ॲड्स केल्या जातात वेगवेगळ्या आदरही. आता जसं मी आजच जस्ट मी एक चेक चेक करत होते तर रीट्सची ॲडव्हर्टाईज म्हणजे रिअल इस्टेटचे जे काही शेअर सॉर्ट ऑफ म्हणा तुम्ही, तर त्याची इथे ॲडव्हर्टाईज होती. तर ह्या या पद्धतीचे ॲड्स इथे केल्या जातात. ओके, याच्यानंतर जसं मी म्हटलं की डीलर्स आणि ओईएम जे आहेत त्याच्या यांच्याकडे सबस्क्रिप्शन्स घेतात की मे बी इयरली असेल किंवा क्वार्टरली बेसिसवर की आम्ही आमच्या या या कार तुम्ही लिस्ट करा, राईट. आणि याच्यानंतर काही प्रीमियम लिस्टिंग की जे काही म्हणजे आपल्याला दाखवलं जातं की ह्या ही कार घेतली तर तुम्ही जास्त चांगलं तुम्हाला बेनिफिट मिळेल, तर हे प्रीमियम लिस्टिंग सॉर्ट ऑफ असते इंटरनली. बाकी व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस जसं की बँक लोन आहे किंवा त्याच्या बाकीच्या रिलेटेड सर्व्हिसेस आहेत. ओके, तर या पद्धतीचे हे मोनेटायझेशन सोर्सेस यांच्यासाठी आहेत. ओके, दुसरं काय तर रिमार्केटिंग आणि ऑक्शन्स म्हणजे काय की पहा की एक तर आहे की नवीन कार खरेदी करणं, की पण बऱ्याचदा जे काही मोठे मोठे समजा कंपन्या असतील किंवा मोठ्या मोठ्या काही बँक्स असतील तर यांना काही किंवा डीलर्स असतील, तर यांना काही रिसेल गाड्या करायच्या असतील, okay, so this is a remarketing place आहे त्यांच्यासाठी. तर हे लोक काय करतात की यांच्याकडे लिस्ट करतात गाड्या ज्या आहेत ते आणि यांच्या थ्रू या गाड्या विकल्या जातात, रिमार्केटिंग केलं जातं त्याचं आणि रिसेल केल्या जातात, राईट. तर म्हणजे रिसेलच्याच गाड्या पुन्हा एकदा रिसेल या प्लॅटफॉर्मवरनं इझिली रिसेल करता येतात, राईट. तर याच्यामध्ये बँक्स आणि एनबीएफसीज, याच्यानंतर फ्लीट्स, डीलर्स आणि कॉर्पोरेट्स. तर जसं मी म्हटलं की आता समजा एखादे काही कॉर्पोरेट्स असतील, त्यांच्या बराचसा एक मोठा जंग मोठ्या कार असतील, शंभर दोनशे कार्स त्यांना एकदम विकायचे असतील, तर इंडिव्हिज्युअल डीलरकडे जाण्यापेक्षा this is a plat best platform for them. So हे सगळे लोक यांच्यासाठी यांच्या यांना कनेक्ट होतात, जेणेकरून त्यांच्या गाड्या ज्या आहेत ते विकू शकतात. ओके, तर याच्यामध्ये ऑक्शन्स किंवा ट्रान्झॅक्शन्सची जी काही फीज यांना मिळते आणि याशिवाय व्हॅल्युएशन आहे, इन्स्पेक्शन आहे, लॉजिस्टिक सर्व्हिसेस आहेत, याच्यामधून हे मोनेटायझेशन करतात. ओके, याच्यानंतर येतं क्लासिफाईड्स, ओ एल एक्स. आता ओ एल एक्स तुमच्या माहितीसाठी सांगते की ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्येच ओ एल एक्सची यांनी खरेदी केली. ओ एल एक्स हा जो काही प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे मला ओ एल एक्स आठवते की जवळपास दहा पंधरा वर्षापासून मी ओ एल एक्स हा प्लॅटफॉर्म ऐकते, पण मध्ये काही त्याच्यामध्ये फ्रॉड्सही झाले होते, बरेच काही इश्यू झाले होते त्याच्यामधनं. पण आता नुकतंच तेवीस मध्ये त्यांनी हा प्लॅटफॉर्म जो आहे तो विकत घेतलेला आहे. कारण माझ्या मते O L X is the one of the best platform for the जे काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील, म्हणजे रिसेल ज्या काही करायच्या असतील आपल्याला, घरातल्या वस्तू आहेत छोटे मोठ्या, फ्रीज, वॉशिंग मशीन किंवा यासारख्या गोष्टी रिसेल करायच्या असेल, किंवा इव्हन तिथे गाड्याही रिसेलला आहेत किंवा इव्हन रिअल इस्टेटमधले फ्लॅट्स वगैरे ह्याही गोष्टी इथे रिसेलला असतात. ओके, म्हणजे बाय सेलसाठी. तर याच्यासाठी O L X is the one of the best platform I have observed. Okay, तर यामध्ये इंडिव्हिज्युअल स्मॉल बिझनेसेस आणि डीलर्स हे लोक या ओ एल एक्स प्लॅटफॉर्मवरून यांचे मेन कस्टमर्स आहेत आणि अगेन पेड लिस्टिंग ते त्यामधून करू शकतात. जे सेलर्स जे आहेत, म्हणजे कोणाला जी वस्तू विकायची आहे, तर ते त्या केसमध्ये सबस्क्रिप्शन मॉडेलवर इथनं त्यांना मोनेटायझेशन म्हणजे याच्यामधून पैसा मिळतो. तर अशा पद्धतीने जो काही आहे तो रेव्हेन्यू यांचा याच्यामधून जनरेट होतो. ओके, आणि याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर साधारणतः जवळपास यांचे पंधरा करोड पंधरा करोड ऍक्टिव्ह युजर्स आहेत जे ऑर्गॅनिक स्वरूपात आहे, म्हणजे कुठलीही प्रकारची ऍडव्हर्टाईज कंपनीने याच्यासाठी केलेली नाही. आणि जवळपास साडेआठ करोडचे मंथली ॲव्हरेज युजर जे आहेत ते दर दर महिन्याला या प्लॅटफॉर्मला व्हिजिट करतात असं कंपनीचं ठाम म्हणणं आहे. ओके, आणि हे जे काय one of the best auto portal आहे, फाईव्ह हंड्रेड फिजिकल लोकेशन्स देखील यांचे आहेत. ओके, तर यांचं बेसिकली यांचा मेन उद्देश काय की हे लाईट ॲसेट मॉडेलमध्ये काम करतात. ओके, परंतु आता फाईव्ह हंड्रेड फिजिकल लोकेशन्समध्ये म्हणजे ऑटोमॉल आहे की ॲपशुअर आहे, O L X India outlets आहे, तर याच्यामध्ये यांनी काय केलेलं आहे की फॉर एक्झाम्पल एक्झिस्टिंग डीलर्स असतील तर त्याच्याबरोबर त्यांना सॉर्ट ऑफ यांची फ्रँचायझी दिलेली आहे, म्हणजे जी काही रिसेल गाड्यांसाठी. तर ॲपशुअर सारखं हे जे काही मॉडेल आहे तर याच्यामधनं यांना फक्त हे फ्रँचायझीचा फंड्स याच्यामधनं घेतात किंवा गाड्यांची जी काही ऑनलाईन ॲडव्हर्टायझिंग करायची त्या त्याच्यामधून यांना रेव्हेन्यू मिळतो. ओके, पण जे काही ॲक्च्युली जो खर्च आहे तो त्या पर्टिक्युलर डीलरकडून किंवा फ्रँचायझीकडून याच्यामधनं केला जातो. ओके, तर या पद्धतीने कंपनी जी आहे ती, हां, आणि नाईन्टी फाईव्ह पर्सेंट जे आहे हे यांचं ऑर्गॅनिक युनिक व्हिजिटर्स आहेत या कंपनीला. Okay, so which is a really amazing thing की साधारणतः साडेआठ करोड लोक कोणतीही ॲडव्हर्टाईज न करता तुमच्या वेबसाईटला जर व्हिजिट करत असतील तर हे खूपच अमेझिंग त्यांचा युजर बेस आहे असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. ओके, याच्या मला फार हे एक्सप्लेन करत नाही की त्यांचे क्वार्टरली रिझल्ट काय आले आणि त्याच्यामधनं काय प्रॉफिट झालं. डायरेक्ट आपण काय करू की जो काही कॉनकॉल यांचा जो काही झाला नुकताच जो quarter two F Y twenty five मधला, ओके, तर याच्यावर आपण एक नजर टाकूया की नक्की ह्या कॉनकॉलमध्ये यांनी काय केलं. ओके, तर तर before going so so sorry before going to the concall, जसं मी तुम्हाला म्हटलं की I P O मध्ये यांनी काय केलं होतं की जवळपास त्यांचा पंधराशे सोळाशे रुपयाला यांचा I P O list झाला होता. ओके, साधारणतः तीन हजार करोड जे आहेत रुपयाचा यांनी हा I P O म्हणजे टोटल जे व्हॅल्युएशन पाहिलं I P ओचं तीन हजार करोडचा हा I P O होता. आणि याच्यामध्ये जो I P O जो हा होता तो जवळपास सोळाशे सॉरी याच्यामधले जो काही हा I P O होता तो मेजर जो I P O होता म्हणजे almost hundred percent I P O जो होता तो ओ एफ एस होता, म्हणजे ऑफर फॉर सेल, म्हणजे जे काही एक्झिस्टिंग याच्यामधले जे इन्व्हेस्टर होते ते याच्यामधून एक्झिट होत होते. ओके, सो हे मला एक सांगावंसं वाटलं की ओ एफ एस जेव्हा असतं, तुम्ही म्हणजे कोणताही I P O जेव्हा तुम्ही घेताल तेव्हा तुम्ही एक हा नजर टाकू शकता की इथे इथे हा ओ एफ म्हणजे हा जो काही I P O आलेला आहे त्याचा पर्पज काय आहे. हा जो ओ एफ एस असेल तर ह्याचा अर्थ काय की एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्स आहेत ते त्याच्यामधून बाहेर पडतायत. म्हणजेच काय की जर एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्सला पैसा कमवायचा नाहीये तर नक्कीच असतो, मग ते बाहेर का पडतात तर हा विचार आपण कुठेतरी इथे केला पाहिजे की जर जर hundred percent O F S मधनं ओ एफ एस जर कंपनी करतीये तर त्या केसमध्ये थोडासा एक इंडिकेशन पॉईंट असतो आणि याचाच जो फटका आहे किंवा याचं जे साईन जे आहे ते आपल्याला I P ओच्या प्राइ लिस्टिंग नंतर देखील या कंपनीमध्ये दिसलं. म्हणजे जो काही शेअर जो होता जो सोळाशे कंपनीला लिस्ट झाला होता, कंपनी जवळपास पाचशे सहाशेची प्राइस इथे टच करून आलेली आहे. आणि त्यानंतर जेव्हा म्हणजे इथे अर्थात ओ एल एक्स जे काही त्यांनी बाईंग केलं होतं तेही यांना कुठेतरी हर्ट केलं यांना आणि याच्यामधनं त्यांना काही लॉसही दिसला आणि त्याच्यामुळे कं मार्केटने यांना खूप हेवीली पनिश केलं. जवळपास पंधराशे सोळाशेचा जो काही शेअर होता तो जवळपास पाचशे सहाशेच्या किमतीला टच करून आता कुठे ते जेव्हा त्यांनी चांगली सेल्स ग्रोथ दाखवायला चालू केलेली आहे किंवा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन आता यांचं वाढत आहे, म्हणजे जे जवळपास नऊ टक्क्याचं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन होतं ते जवळपास आजच्या घडीला वाढत तेहतीस टक्क्यापर्यंत आलेलं आहे. So this is a really amazing thing. Okay, operating profit margin वाढणं. ओके, सो अगेन त्यामुळे पॅट वाढलेला आहे. सो this is a आणि ह्याचा जे जे काय म्हणतात त्याला, याचं जे प्राइस जे आहे, गिफ्ट आहे, ते मार्केटने अगेन यांना दिलेलं आहे. म्हणजे जो काही पाचशे सहाशेला जो शेअर आहे तो आज जवळपास तीन हजार प्राइसला येऊन बसलेला आहे. म्हणजे आत्ताच नुकतंच त्याने फक्त मागच्या चार महिन्यात हा शेअर जवळपास डबल झालेला आहे. ओके, सो याचं रिझन हेच आहे की जे काही ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने कंपनीचं वाढलेलं आहे. ओके, आता हे झालं की आत्तापर्यंत तर कंपनीचा शेअर डबल झालेला आहे, मग आता पुढे काय, कॉनकॉल मधल्या काय इन्साइट्स आहेत? तर कॉनकॉलमध्ये कंपनीने स्पष्ट असं सांगितलेलं आहे की आम्हाला आतापर्यंत म्हणजे जो काही आमचा खर्च जो व्हायचा जो आहे तो एकशे तीस करोडचा आतापर्यंत त्यांचा साधारणतः म्हणजे ते साधारणतः ती असं म्हणू की ती प्राइस थोडीफार स्टेबलाइज झालेली आहे. म्हणजे जो काही त्यांचा एक्सपेन्सेस आहे, जे काही सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट ते करतात, ते जे काही त्यांचे एम्प्लॉईजचे साठीचे डेव्हलप एम्प्लॉईजसाठीचे जे खर्च आहे ते जवळपास एकशे तीस करोडला ती मागच्या दोन क्वार्टरपासून प्राइस प्राइस जवळपास स्टेबलाइज झालेली. याच्यामध्ये जर वाढलं तर जवळपास जी काही इन्फ्लेशनच्या रेटने जे ते काही ग्रोथ देतात एम्प्लॉईजला सात साडेसात आठ टक्क्याची, तर ती साधारणतः मॅक्सिमम याच्यामध्ये ग्रोथ होईल. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की नक्कीच म्हणजे एका जे काही इन्व्हेस्टर मीटिंगमध्ये जे काही अटेंडीज होते त्यांच्यामधील एकाने प्रश्न विचारला की तुमचं जे काही मार्जिन आहे ते आता जवळपास तेहतीस टक्क्याने वाढलेलं आहे, तर आम्ही हे पंचावन्न साठ टक्क्यापर्यंत एक्सपेक्ट करू शकतो का? तर यावेळी जे काही विनय सांघी होते यांचं असं म्हणणं होतं की का नाही, नक्की डेफिनेटली आमचा जो काही खर्च आहे तो आता पूर्णतः मिनिमाइज झालेला आहे, तो त्या एका लेवलपर्यंत आलेला आहे आणि याच्या पुढे हा खर्च वाढेल असं आम्हाला काही वाटत नाहीये. सो डेफिनेटली आम्ही जो काही आहे हे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन हे वाढेलच. ओके, तर इथे एक खूप चांगलं पॉझिटिव्ह इंडिकेशन आपल्याला दिसतंय. ओके, दुसरं याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर रेव्हेन्यू जी आहे याचं रेव्हेन्यू ग्रोथ अजून पुढे वाढेल का, याची काही शक्यता आहे का, असाही प्रश्न विचारला तर नक्कीच ते म्हटले की ही जी ग्रोथ आहे ती नक्की नक्कीच पुढे वाढत जाणारी आहे. आणि याच्यामध्ये मला दोन तीन सायन्स म्हणजे दोन तीन मला रिझन्स असे दिसतात याच्या ग्रोथसाठीचे. म्हणजे पहा की मागच्या दोन वर्षामध्ये पाहिलं तर तसं ॲक्च्युली पाहिलं तर ऑटोमोटिव्ह सेक्टर इटसेल्फ जर म्हणजे तुम्ही ओईएमचे जर ग्रोथ जर पाहिलं तर हार्डली दोन ते पाच टक्क्याच्या ग्रोथ होत्या. म्हणजे overall O E M sorry overall automotive sector जर पाहिलं तर हार्डली दोन ते पाच टक्क्यामध्ये त्यांनी सेल्स ग्रोथ दिलेली आहे. परंतु त्याच जागी जे काही आपलं कार ट्रेड आहे त्यांनी मागच्या तीन वर्षामध्ये ट्वेंटी सेवन पर्सेंटनी इथे सेल्स ग्रोथ केलेली आहे. सो त्यांचं असं म्हणणं की ही पुढेही ग्रोथ आम्ही कंटिन्यू डेफिनेटली करणार आहोत. आणि याचबरोबर त्यांचं असंही म्हणणं आहे की म्हणजे आता जसं की फॉर एक्झाम्पल म्हणजे क्वार्टर वन आणि क्वार्टर टू तर झालेलं आहे, तर क्वार्टर टू उलट थोडा त्यांचं असं म्हणणं की थोडा इम्पॅक्ट केला, कारण काय की जे काही जीएसटीचं अनाउन्समेंट झालं की जीएसटी बराचसा कमी होईल वगैरे, त्यामुळे उलट काय झालं की जे काही बायर्स होते त्यांनी थोडासा त्यांचा जो काही बाईंग डिसिजन होता तो थोडा डिले केला. तर याचंच बेनिफिट आपण डेफिनेटली पाहू शकतो क्वार्टर थ्री आणि क्वार्टर फोर मध्ये आपल्याला मिळण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ओके, याच्यानंतर पुढचं जे आहे ते जसं मी म्हटलं की जीएसटीच्या अर्थात हे जो काही मी बेनिफिट आधीपासून सांगते की जीएसटीचा बेनिफिट हा डेफिनेटली हा मिळणारच आहे. म्हणजे ओके, याच्यानंतर दुसरं जे आहे की जसं काही टॅक्सेशन बेनिफिट दिलेलं आहे गव्हर्नमेंटने, तर त्याचंही जो लोकांच्या हातामध्ये पैसा खेळला खेळ खेळायचं सुरू झालेलं आहे, तर त्याचंही बेनिफिट आपल्याला पुढच्या एक दोन वर्षामध्ये दिसून जाईल. याच्यानंतर रेपो रेटची रिव्हर्स सायकल चालू झालेली आहे, तीही आपल्याला बेनिफिट, म्हणजे एक असतं की जेव्हा रेपो रेटची रिव्हर्स सायकल चालू होते तेव्हा दोन सेक्टर्स विशेषतः याच्यामधनं बेनिफिट करतात. एक तर आहे रिअल इस्टेट सेक्टर आणि दुसरं तर आहे हे की ऑटो सेक्टर. तर आता ती रिव्हर्स सायकल जी आहे ती इथे सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे अर्थात तर लोनचे रेट कमी झालेले आहे तर लोक विचार करणार, तर सिम्पल याचा बेनिफिट जो आहे तो यांना मिळू शकण्याची शक्यता मला खूप जास्त वाटतीये. ओके, याच्यानंतर जसं मी म्हटलं की एबिट्टा प्रॉफिट एबिट्टा मार्जिन जे आहे यांचं हे वाढत चाललेलं आहे आणि जवळपास नऊ टक्क्यावरून तेहतीस टक्के आणि हे तेहतीस टक्क्यावरूनही देखील पुढे वाढत जाईल याची हे कुठे ना कुठेतरी एक खात्री देत आहेत जे काही विनय सांघी जे आहे ते. ओके, अर्थात त्यांनी अशी काही गॅरंटी, आता गॅरंटी वगैरे कोणी देत नाही, पण अर्थात त्यांनी असं सांगितलं की नक्कीच आमचं हे एबिट्टा मार्जिन जे आहे ते वाढण्याची शक्यता खूप हाय आहे. ओके, याच्यानंतर तिसरं यांचा जो म्हणजे जर आपण पाहिलं तर साधारणतः यांचा जो काही आता सध्याचा जो काही रेव्हेन्यू आला एकशे चौऱ्याण्णव करोडचा, ओके, त्याच्यामधला साधारणतः शहात्तर करोड जे आहे ते कन्झ्युमर ग्रुपमधून आला. म्हणजे जे काही मी म्हटलं की डायरेक्ट कार ट्रेड किंवा कारवाले याच्यावरून आपण आपल्यासारखे लोक जे खरेदी करतात त्याच्यामधून, याच्यामध्ये सगळ्यात हायेस्ट ग्रोथ होती, थर्टी सेव्हन पर्सेंटचं वाय वाय ग्रोथ यांना दिसली. याच्यानंतर सिक्स्टी सिक्स्टी टू करोडचा जो काही रेव्हेन्यू आहे तो रिमार्केटिंगमधून आला. म्हणजे हा जो साधारणतः बत्तीस टक्क्याचा हा टोटल रेव्हेन्यू मधला जो काही पर्सेंटेज आहे. आणि पंचावन्न करोड जो आहे तो ओ एल एक्स मधून आलेला आहे आणि हा अठ्ठावीस टक्के याचा ओव्हरऑल रेव्हेन्यू मधला अठ्ठावीस टक्के याचा वाटा आहे. ओके, तर आता कंपनीचं काय म्हणणं आहे की ओ एल एक्स जो आहे तो ओ एल एक्सची ग्रोथ जी आहे ती आम्ही खूप जास्त फास्ट पद्धतीने इथे एक्सपेक्ट करतोय. आज जवळपास पाहिलं तर याच्या जवळपास यांच्याकडे पंधरा ते सोळा लाखचे ऍक्टिव्ह युजर्स यांच्या वेबसाईटवर आहेत आणि याच्यामधले यांचं असं म्हणणं आहे की मेजॉरिटी जे आहेत म्हणजे साधारणतः जे सेलर्स जे आहेत, आत्ता यांचं रेव्हेन्यू मॉडेल काय आहे की जे काही सेलर्स आहेत त्यांना हे सबस्क्रिप्शन किंवा not subscription म्हणजे पेड एलाइट सेलर्स म्हणून ते विकू शकतात. म्हणजे कोणी काही आता मी मागे ट्राय केलं होतं की ती तुम्ही काही एक अमाऊंट ऑफ फीस पे करून तुम्ही तुमचं जे काही गोष्ट आहे ते तुम्ही विकू शकता तुम्हाला सेल करताना. परंतु आता यांनी काय केलेलं की बायर्ससाठी हे सेम मॉडेल काढलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बायर जे आहेत आमच्याकडे थ्री टाइम्स बायर्स आहेत more than seller. So again इथे प्रोबॅबिलिटी वाढलेली आहे, राईट, की जो काही कस्टमर बेस टॅम यांचा वाढण्याचा, राईट. आणि यांच्यासाठी यांनी एलाइट एलाइट बायर मॉडेल आणलेलं आहे. सो डेफिनेटली इथे म्हणजे तुमची अगेन काहीतरी फीस पे करून तुम्ही तुमचं जे काही सामान आहे ते तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला प्रेफरन्स मिळेल जे काही नवीन बाय करण्याचं आहे त्यासाठीचं. ओके, सो हा एक इथे नवीन त्यांचा जो काही रेव्हेन्यू मोड जो आहे तो नक्कीच ग्रोथ होत आहे. याच्यामधून अजून एक चांगलं पॉझिटिव्ह साईन आहे की त्यांची जी काही डिपेंडन्सी आहे ऑटो सेक्टरवर तर तीही हळूहळू याच्यामधनं कमी होईल. ओके, आणि चौथी याच्यामध्ये गोष्ट आहे म्हणजे आज तुम्ही जर पाहिलं तुम्हाला माहिती म्हणजे मला असं आठवतं की बाईकवाले आहे किंवा कारवाले आहे एक वेगळी कंपनी होती. आता त्याचे जे काही आता मला त्याचे ओनर जे आहेत ते आठवत नाहीयेत, पण ते डेफिनेटली आपल्या जो काही शार्क टँकची जी काही सिरियल होती त्याच्यामध्ये ते यायचे. परंतु ती कंपनी देखील यांनी कुठेतरी विकत घेतली. म्हणजेच काही कंपनीकडे खूप ताकद आहे की असे जे काही कोणी कॉम्पिटिटर्स उभे राहिले तर ते त्यांना खरेदी करू शकतात. आता स्पिनी हे यांचं एक कॉम्पिटिटर आहे असं आपल्याला वाटतं, पण त्यांनी जी काही माहिती दिली तर त्याच्यामधून हे लक्षात आलं की स्पिनी हा देखील एक मोठा एक ऑनलाईन सॉर्ट ऑफ डीलर आहे किंवा ज्याच्यामधनं लोक कार बाय सेल करतात. आणि पण अर्थात स्पिनी जे स्वतः बॅकएंडला काय करते की बऱ्याचदा त्यांचं कारट्रेडचं जे काही प्लॅटफॉर्मवरूनच ते बाय सेलचा डेटा घेतात आणि तो वापरतात पुढे बाय सेल करण्यासाठी. ओके, सो हे थोडंसं ऑफलाईन ऑफलाईन आणि ऑनलाईनचं मिक्स मॉडेल आहे. So again asset heavy model आहे. सो कॉम्पिटिटर्स जे आहेत ते कम्पॅरेटिव्हली आता कंपनीला म्हणजे ऑलमोस्ट नाहीच आहेत असं आपण म्हणू शकतो इथे. So it is one of the best model in the industry. Okay, आणि आता सध्या मी म्हणेल की आता बेस्ट काळ चालू झालेला आहे ऑटो इंडस्ट्रीसाठी. ओके, आता सध्या याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज कंपनीकडे जर पाहिलं तर जवळपास एक हजार ऐंशी करोडची कॅश जी आहे ती कंपनीकडे पडून आहे. ओके, याच्यामध्ये कंपनीला जेव्हा विचारलं गेलं की एक हजार ऐंशी करोडचे कॅश तुम्ही काय करणार, तर ते म्हटले की आम्ही एकतर याच्यामध्ये डिव्हिडंड पे करू किंवा आम्ही नवीन काही जर आम्हाला अपॉर्च्युनिटी मिळाल्या नवीन बिझनेसच्या तर त्याही आम्ही याच्यामध्ये सर्च करत आहोत. ओके, सो अशा पद्धतीने ही कंपनी वर्क करत आहे. So one of the I think की अगेन आता मी इथे इन्व्हेस्टेड असल्यामुळे देखील माझं थोडंसं याच्यामध्ये बायस असू शकतो, परंतु मला वाटतं की हे खूप one of the best model आहे. आणि जेव्हा तुम्ही कार खरेदी किंवा बाईक खरेदीचा विषय येतो किंवा इव्हन सेकंड हँड वस्तूंचा विशेष बाईक सेलचा विषय येतो तेव्हा डेफिनेटली तुमच्या मनामध्ये कार ट्रेड किंवा कारवाले किंवा ओ एल एक्स यांचा विचार प्रथमतः येतो. सो डेफिनेटली ही खूप चांगला बिझनेस मॉडेल आहे असं मी याच्यामधनं म्हणू शकतो आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यामधलं ते मोनेटायझेशन करू शकलेले आहेत. ओके, तर याच्यामध्ये रिस्क काय आहे, तर पहा की रिस्क मला याच्यामध्ये एक छोटीशी रिस्क अशी वाटते की अगेन एका इव्हन जे काही अटेंडन्स होते या इन्व्हेस्टर कॉल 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 कॉलमध्ये तर त्यांनी एकांनी प्रश्नही विचारला की मी ए I model जर वापरलं, गुगलचं ए I model वापरलं तर इन्स्टेड ऑफ तुमचं जे काही कारवाले आहे किंवा कार ट्रेड आहे, तर त्याच्याऐवजी मला याच्यामधनं याच्यामुळे तुमचा किंवा हे जर पुढे वाढलं किंवा इव्हन चॅट जीपीटीला मी हा प्रश्न विचारला की म्हणजे माझा मी पर्सनल एक्सपिरियन्स सांगतोय असं ते सांगत होते की माझा पर्सनल एक्सपिरियन्स मी शेअर करतोय की मी दहा लाखाच्या खालच्या गाड्या मला दाखव, तर अशी मी हे केलं तर मला चॅट जीपीटीने पूर्ण मला डिटेल डेटा दिला या केसमध्ये. मग अशा सारख्या गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या बिझनेसला पुढे जाऊन इम्पॅक्ट करणार नाहीत का? तर तिथे जे काही हे विनय शांगी आहेत त्यांनी असं उत्तर दिलं की पहा की जो काही डेटा आज चॅट जीपीटी इव्हन आहे किंवा इव्हन गुगल आहे, तो डेटा हा आमच्या कारवाले किंवा कार ट्रेड करूनच हा ऍक्सेस करतात. आमच्याकडे खूप प्रचंड प्रमाणे डेटा आहे आणि आम्ही ठरवतो की जो काही डेटा जो द्यायचा आहे, तो गुगलला जो काही डेटा द्यायचा आहे तो आम्ही ठरवतो की कुठला, म्हणजे जो काही पब्लिकमध्ये अवेलेबल आहे पब्लिक डोमेनमध्ये तोच डेटा गुगल दाखवतो. ओके. आणि चॅट जीपीटीचं म्हटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये पाहिलं तर मोस्ट ऑफ the data जो आहे तो जो आहे तो कार ट्रेड किंवा कारवालेमधूनच येतोय. आणि त्यातही उलट याच्यामध्ये हाय प्रोबॅबिलिटी आहे, म्हणजे याच्यामध्ये मला म्हणजे आत्ता अर्थात जे आता मी स्वतःही चॅट जीपीटी सर्च केलं त्यावेळी तर याच्यामध्ये मला दिसलं की चॅट जीपीटीने मला हे तर माहिती दिली की ठीक आहे मला या या तीन गाड्या तुमच्यासाठी बेस्ट आहेत, परंतु तरीही जे काही फीचर्स वाईज जे काही आत्ता तरी कार ट्रेडकडे आहे, आता अगेन हे चॅट जीपीटीने अजून काही डेव्हलप केलं किंवा अजून काही नवीन व्हर्जन्स आले तर हे थोडंसं अगेन चॅलेंजिंग होण्याची शक्यता इथे टाळता येत नाहीये. परंतु आज जर पाहिलं तर कार ट्रेडच्या तुम्ही जर म्हणजे त्यांची जर वेबसाईट पाहिली तर खूप सुंदर वेबसाईट आहे, म्हणजे खूप छान कम्पॅरेटिव्ह डेटा इथे आपल्याला मिळतो. सो नक्कीच आपला एक कॉन्फिडन्स दहा पटीने वाढतो. आणि म्हणजे कारचे फोटोज आहेत किंवा कारचे जे काही फीचर छोटे छोटे फीचर्स असतात, म्हणजे ते आपण चॅट जीपीटी मध्ये नाही टाकू शकत की हा फीचर ते म्हणजे मला कारचं फार जास्त नॉलेज नाहीये, पण एक फ्रंट मिरर, बॅक मिरर किंवा ऑटो जे काही हे असतात सेन्सर्स असतात, तर ह्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत किंवा वेगवेगळे जे टाईपचे कॅ थ्री सिक्स्टी कॅमेरा, तर ह्या काही ज्या गोष्टी आहेत हे प्रत्येक जे काही म्हणजे इव्हन हे पॅरामीटर्स पण प्रत्येकाला माहिती असेल असं काही गरज नाही, पण तो पॅरामीटर ऑलरेडी कार ट्रेडमध्ये त्यांनी टाकून ठेवलेला आहे आणि ते कम्पॅरेटिव्ह डेटा देतात तुम्हाला की ही car number one, car two आणि कार थ्री याचे हे पॅरामीटर्स आहेत, याच्यामध्ये नाही आहेत, हा अक्षरशः कम्पॅरेटिव्ह डेटा याच्यामध्ये मिळतो. So it is the one of the best model असं मला याच्यामध्ये वाटतंय. सो तुम्हाला काय वाटतंय या मॉडेलविषयी आणि तुमचे काय थॉट्स असतील तर नक्की मला कमेंट फील्डमध्ये कळवा आणि तुमचं याच्यावर काही वेगळा व्ह्यू असेल तर तोही मला नक्कीच वाचायला आवडेल. तर व्हिडिओ मंडळी नक्की आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद.